एकदम भजनं बोलली झाली, कोणाला झोप नाही, काय नाही. दोन चार भजनं बस झाल्या ते अख्खा रात्रभर बोलायचं लोकांना.
हे जुळजुळा जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भोळा नैने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. ऐसा भाव दया तैसा अनुभव तैसा अनुभव लावेसी जया गणा. वैसी तुझी माव तुझी माव आरती साई बाबा. साईराम. चला आता बाबांसोबत म्हणजे आता बाबांसोबत आपण निघालेलो आहे, तर जाऊ. साईराम साईराम. तर आपल्या रोहित भाऊचा रात्री मोबाईल खराब झालेला आहे, आयफोन. रोहित भाऊ खूप टेन्शन आहे भाय, टेन्शन आहे का रोहित भाऊ? टेन्शन आहे?
नाही भाई, बाबाचा हात आपल्यावरती.
जय साईनाथ. आपले अजय बुवा, जय साईनाथ.
राम.
साईराम मंडळी, तर अजूनही काही ठिकाणी अशा वाटा आहेत ज्या वाटावर चालताना आपल्यासारख्या पदयात्र्यांना त्रास होतो. ही रस्ता बघू शकता तुम्ही, हा त्रास होतो सही आहे, पण बाबासोबत असताना हा त्रास सहन करण्याची शक्तीसुद्धा भेटते. तर असाच काही हा रस्ता आपण अनुभवतोय आणि हा स्वर्गसुखाचा प्रवास पूर्ण करतोय. तर बाबा तुमच्याकडे एवढंच मागणं आहे की येताना तुझ्या शिर्डीसह माझ्या मुखात तुझे नाव असू दे, येताना तुझ्या शिर्डीसह माझ्या मुखात तुझे नाव असू दे आणि चालताना पदयात्रा करताना साईनाथा एक चांगली आणि मोकळी वाट असू दे, मोकळी वाट असू दे. बोला ॐ साईराम. तर मंडळी आपल्यासोबत दुसऱ्या पालखीचे मंडळी पण आहेत. साईराम. ही रात्री पालखी आपल्यासोबत थांबलेली, त्याच पालखीतले काही पदयात्री आपल्यासोबत. बोल साईनाथ महाराज की साईराम. राम साईराम. साईराम मंडळी, आपला नाश्ता चालू झालेला आहे, नाश्ता चालू आहे. राहुल भाऊ साईराम. साईराम. हो गण्या मामा साईराम. दिनेश साईराम. साईराम आजू साईराम. नवीन पोरगा, नवीन नवीन पोरगा आज पण चालतोय हो साईराम. तर साईराम मंडळी, आता आपला नाश्ता झाला आहे आणि आपण निघालो आता दुपारच्या जेवणाच्या होल्डकडे. तर जाऊया जेवणाच्या होल्डकडे. आपले जरा मंडळी पुढे गेले, जाऊ लवकरात लवकर पुढे. थोडा स्पीड स्लो झाली आहे, करू, कारण एकदा चालायला लागलो ना, हॅबिट झाली ना चालायची, आणि कुठे थांबलो ना मग पाय जाम होतात, तर त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो, पण कवर करू परत. बाबांची कृपा आपल्यासोबत आहेच. तर आजचा आहे होल्ड जो आहे तो सिन्नर पालखी निवारा. तर भेटूया पुढे. ॐ साईराम. तर आता आपण पोहोचलो आपल्या जेवणाच्या होल्डवर, दुपारच्या जेवणाच्या होल्डवर. बोलो, हे बघा, हे बघा, माझ्या माझ्यासोबत येतात आणि पुढे जाताना जेवायला बसतात डायरेक्ट. ह्यांना साईराम साईराम.
जेवण करू, थोडा आराम करू आणि मग निघू रात्रीच्या होल्डकडे. ॐ साईराम.
अबे बाजी में रखा, अपने हाथ से निकाल लेना, बाल्टी में सुखा दिया घर से वो.
मंडळी, आपलं जेवण आताच झालं आहे आणि हा भाऊ झोपलाय. आपल्याला पुढच्या रात्रीच्या होल्डसाठी निघायचं आहे. तिकडे पोचायला लेट होणार, पण हा भाऊ समोर झोपला. आता आपण याला उठू. ओ विनय भाऊ, ओ विजय भाऊ, अरे काय झोपताय भाऊ, जायचं आहे पुढे, पुढे जायचं आणि झोपतो.
साईराम जायचं.
हा चला, उठा उठा चला.
चला.
मंडळी, आपला दुपारचं जेवण झालेलं आहे. आता आपण चाललोय रात्रीच्या होल्डकडे. लय वाजवला हॉर्न. मी काल पण विनंती केलेली आणि आज पण विनंती केलेली की जेवढे पण ट्रक ड्रायव्हर असतील ना, तर कृपया करून गाडी जरा स्लो चालवा, जेणेकरून येणाऱ्या पदयात्रीला त्रास होणार नाही कोणत्याही गोष्टीचा. तर एवढी मी विनंती करतो की जिथे कुठे पालखी दिसेल ना, तर गाड्या स्लो करा बस. चला आता जाऊया रात्रीच्या होल्डला. थोडा आपल्याला उशीर होणार आहे रात्रीच्या होल्डवर पोचायला, कारण आपण थोडा पायाच्या प्रॉब्लेममुळे लेट झालो. पण काय नाही, बाबा आहेत सोबत. रात्रीचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला चालताना. तर भेटूया पुढे. ॐ साईराम. राहिले ना उवत राज राहुल. मंडळी, काळोख पडल्या पूर्णपणे, तरी आम्ही चालतोय. आम्ही थोडं पाठी राहिलेलो, पण काय नाही, या होल्डला पोचायला थोडा उशीरच होतो, पण आपण पाठीच आहे, चालतोय भावांसोबत. भाऊ लोक आहे सोबत, तर मग कोणत्या प्रकारचं टेन्शन नाही, कारण आनंद वाटतो भाऊ लोक चालत असताना. तर भेटू होल्डवर. होल्ड इकडनं अजून साडेचार किलोमीटर आहे, पोचू लवकरात लवकर. ॐ साईराम. आपण पोचलो रात्रीच्या होल्डवरती आणि आपण इकडे एक हॉटेलवर आलो आहे. थोडा स्प्राईट वगैरे पिऊया आणि मग जाऊया होल्डवरती, झोपायची जागा करूया आणि आरती वगैरे करून आराम करूया. आज काय भजनाचं मन नाही आहे, पण बघू जमलं तर भजन करू, नाहीतर मग साईराम. तर भेटूया.
मंडळी, आपण पोहोचलो रात्रीच्या होल्डला. आपल्या समोर साईबाबांची पालखी आणि आता झोपायची तयारी. आता जेवण वगैरे करू, जेवणानंतर बघू जर थोडा आला जोर तर भजन करू, आरती करू आणि मग झोपून जाऊ. ॐ साईराम. ॐ साईराम मंडळी, आपलं जेवण आलं आहे, जेवण करू. आणि आज क्षमा असावी काय कारणा. साईराम. हो युवराज बाय. ॐ साईराम मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर क्षमा असावी काही कारणानिमित्त आज आपलं भजन वगैरे होऊ शकलं नाही. तर उद्या आपण ट्राय करूया की उद्याच्या रात्रीच्या होल्डला आपण भजन वगैरे करू. तर उद्या जो होल्ड आहे तो आहे आपला पांगरी गावाचा. पांगरी गावामध्ये आपण प्रयत्न करू की अशाच पद्धतीने आपण भजन वगैरे करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर उद्या भेटूया पांगरी गावामध्ये या स्वर्गसुखाच्या प्रवासात, म्हणजे ॐ साई लीला ग्रुपच्या पदयात्राच्या श्रावणी पदयात्रेमध्ये. ॐ साईराम.